विश्वास पण दिलाय आणि जिंकण्याची खात्री दिली आणि त्याचबरोबर या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं म्हणजे शिवाजीराव काकडे यांची जनशक्ती जनशक्ती मंच हा आपल्या शिवसेनेमध्ये त्यांनी विलीन केलाय त्यांचं मी मनापासून स्वागत करतो शिवाजीराव काकडे यांनी गेले अनेक वर्ष समाजसेवेचं काम आणि आमच्या हर्षदायी ग्रामला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही आणि इकडे शिवशक्ती आणि जनशक्ती एकत्र आल्यानंतर या ठिकाणी विकासाची शक्ती निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा विश्वास मी व्यक्त करतो बघा काही लोक का पक्षामध्ये येताना अनेक अटी शर्ती करतात परंतु शिवाजीराव आणि हर्षदाताईने कुठली कुठलीही अट न ठेवता विना अट या ठिकाणी शिवसेनेमध्ये आपली जनशक्ती पार्टी मत केली आहे आणि म्हणून मी नक्की त्यांना सांगतो की तुम्ही घेतलेला निर्णय अतिशय योग्य आहे तुमचा तुमची भूमिका विकासाची भूमिका लोकांना न्याय देण्याची भूमिका आणि म्हणून हा एकनाथ शिंदे देखील गेले अनेक वर्ष हे काम करतोय आता शेवगाव हा माझ्या लाडक्या वारकऱ्यांचा भाले किल्ला आहे माझ्या शेतकऱ्यांचा भाले किल्ला आहे माझ्या लाडक्या बहिणी इथं उपस्थित आहेत मोठ्या संख्येने मी ज्या ज्या सभांमध्ये जातोय लाडक्या बहिणींची संख्या लक्षणीय असते आणि त्या काळ मी विट्याला गेलो रात्री दहा वाजेपर्यंत लाडक्या बहिणी साडे दहा वाजेपर्यंत तिथं थांबल्या थंडी होती पण आपल्या लाडक्या भावाला बघायचंय लाडक्या भावाला ऐकायचं आहे हे मनामध्ये ठेवून तुम्ही तिकडे थांबल्या लाडक्या भाऊही थांबले सगळे हा माझा खरा म्हणजे एक मोठा आनंद आहे आज पण इथं लाडक्या बहिणींची संख्या मोठी आहे या एकनाथ शिंदेने मुख्यमंत्री असताना लाडकी बहीण योजना सुरू केली मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी योजना आणि पडू लागली अभिमान आहे आणि मी हेही सांगू इच्छितोय त्याही वेळेस लोकांनी विरोध केला कोर्टात केले अमक केलं तमक केलं पण त्यांना काही त्यांचं चालू दिलं नाही त्यांनी खोडा घातला पण माझ्या लाडक्या बहिणीने त्यांना चांगला जोड दाखवला आणि विधानसभेतून हद्द करून टाकला आणि मी हेही सांगतो कुणाचाही मायका लाल आला तरी एकनाथ शिंदे असे पर्यंत लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही आणि म्हणून फक्त लाडकी बहीण योजनेपर्यंत मर्यादित न ठेवता या ठिकाणी आणखी जे बचत गट योजना ग्रामीण भागात आहे शहरी भागात देखील शहर आहे या ठिकाणी नगर विकास विभागाच्या माध्यमातून बचत गटाला जो काही फंड आपण देतो इकडे मिळत नाही ना मोठ्या मोठ्या उद्योगाला व्यवसायाला चालना मिळेल आणि माझ्या लाडक्या बहिणी या मला लक्षपती झालेल्या बघायच्या लक्षपती झालेल्या माहित आहे मी जे बोलतो ते करतो आणि जे नाही बोलत ते करून दाखवतो असा माझा स्वभाव <coughs> आणि म्हणून लाडक्या बहिणींनी चमत्कार विधानसभेत घडवलेला आहे त्याची जाणीव आम्हाला हो लाडके भाऊ इकडे आहे लाडके भाऊ इकडे आहे यासाठी देखील जे जे काही करता येईल ते आपण करुण करूया वारकरी संप्रदाय या ठिकाणी आहे पंढरपूरची वारी असली या देखील मी पाहिलं तुम्ही पाहिलं की एकनाथ शिंदे स्वतः जाऊन तिथं नियोजनाची पाहणी करतो पाहतो मोबाईल टॉयलेट बरोबर आहे का स्वच्छता आहे का पाणी आहे का सगळं वारकऱ्यांना दिंडी अनुदान चालू करण्याचं चा काम एकनाथ शिंदेने केलं विमा एकनाथ शिंदेने काढला या ठिकाणी शेतकऱ्यांना शेतकरी सन्मान योजना दरवर्षाची सहा हजार मी मुख्यमंत्री असताना घेतला आज मी आपल्याला सांगतो शेतकऱ्यांना आवर मोठं संकट आलं जेव्हा मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही अतिवृष्टी झाली पण सगळे नियम बाजूला ठेवले एनडीआरएफ चे निकष बदलले दोन हेक्टर चे तीन हेक्टर केले सततच्या पावसामुळे नुकसान भरपाई आपल्याला मिळत नव्हती ती देण्याचं काम <coughs> केलं आणि आता पण जवळपास बत्तीस हजार कोटीच पॅकेज शेतकऱ्यांना दिलं शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ नये हे एकनाथ शिंदेने सांगितलं होत तो शब्द पाळला शेवटी या राज्यामध्ये सर्वसामान्य माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ शेतकरी कष्टकरी वारकर यांचं राज्य आहे आमच्या तिजोरीवर या सरकारच्या तिजोरीवर लाडक्या बहीण भाऊ शेतकरी वारकर यांचा पहिला अधिकार आहे कारण हे जनतेचे पैसे आहे हे जनता जनार्दनाच्याच उपयोगी आले पाहिजे आणि म्हणून मी मुख्यमंत्री असता मुख्यमंत्री सहायता निधी मधून तुमच्या एकनाथ शिंदेने साडे चारशे कोटी रुपये हजारो हजारो रुग्णांना दिले लोकांचे प्राण वाचले हे पुण्य कमवलेलं आहे हे पुण्य हे जे आहे हे या रुपाने तुमच्या रुपाने पाहतोय हीच माझी कमाई आहे सत्ता प्रॉपर्टी संपत्ती किती कमवली यापेक्षा माणसं किती कमवली माणसांचं प्रेम किती कमवलं ते पाहणार आहे एकनाथ शिंदे आणि म्हणून बालासाहेब का मे सच्चा सैनिक हो किसी से नाही डरताय एकनाथ शिंदे ये है जो बोलताय वही करता है आणि म्हणून हे आपल्याला मी एवढं सांगेन की या शेवगाव जे सोन्यासारखं कापसा सारखं कापसाचा म्हणजे तिथं पांढऱ्या सोन्याचा तालुका म्हणतात का याला आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो इथं माणसं देखील सोन्यासारखी आहे ही माणसं पण सोन्यासारखी आहे आणि कापसासारखं मऊ मौ मन असणार निर्मळ मन असणारी माणसं शेवगावची मला आनंद आला शेवगावच्या जनतेला परिवर्तन पाहिजे शेवगावच्या जनतेला विकास पाहिजे ना चांगले रस्ते पाहिजे ना पिण्याचं पाणी पाहिजे ना या ठिकाणी भुयारी गाठ योजना पाहिजे ना या ठिकाणी अनेक योजनांचं मला पत्रक दिलंय आपल्या अरुण मुंडेंनी या ठिकाणी तुम्हाला मी सांगतो मी मुख्यमंत्री असताना नगरो विभागातून नव्वद कोटी रुपयांचा निधी दिला त्या ठिकाणी दिवस पाणी मिळत नाही लोकांना आणि त्याचबरोबर तुमची मागणी एमआयडीसीची आहे अतिक्रमण बाधित छोट्या छोट्या व्यवसायाचं पुनर्वसन झालं पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळ पूर्णाकृती पुतळा उभा राहिला पाहिजे नगर परिषदेची इमारत आहे का मग कसला कारभार कुठं करतो घरात बसतो गावाच्या बाहेर पाच किलोमीटर जाणार कसं माणूस कसं जायचं आणि कधी काम व्हायचं आणि म्हणून तुम्हाला मी सांगतो प्रशासकीय इमारतीला ताबडतो आचारसंहिता संपल्या संपल्या पैसे दिले जाते <स्याँगा> उद्यान जॉगिंग ट्रॅक या ठिकाणी देखील विकास विभागाकडून पैसे द्यायला लागतात एक कोटी मी आता नमो उद्यानाला सगळ्या अख्या राज्यातल्या नगर परिषदांना देऊन टाकले तुम्हालाही मिळाले असतील मिळाले असतील हा असतील त्यात कोणीतरी ते पण अरुणाताई आपली माया ताई नगराध्यक्ष झाल्या झाल्या फटाफटा फटाफटा आलेले पैसे बाहेर येतील कारण ते थोडे दाबलेले आहेत आता लोकांनी माया मायाताईला निवडून दिले की विषय संपला आणि सगळं जे आहे सगळा निधी बाहेर येईल आणि त्याचबरोबर मायाताई मुंडे यांना मतदान करायचंच आपल्याला मी सर्व नगरसेवकांना देखील विनंती करेन की एक मत माया तयांसाठी पहिले भाग आहेत एक मत आपल्यासाठी एक मत माया था इन तीन मत ना आठवडे बाजार रस्त्यावर भरतो यासाठी जागा नाही आहे त्याचबरोबर आठवडे बाजारात स्वतंत्र जागा पाहिजे शॉपिंग कॉम्प्लेक्स शहरातून जाणाऱ्या रस्त्यांचा विकास रस्ते नाहीत काय आता बघितले खराब आहेत खराब आहेत मी जिकडे जातो तिकडे नंतर रस्ते चांगले करतो सुशोभी करा सगळं करू आपण गावाबाहेर सरकारी दवाखाना मूळ जागी तो गावा बाहेर टाकलाय गावात पाहिजे ना आपल्याला बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना नव्याने इथं आम्ही सुरू करून देऊ हा देखील शब्द या ठिकाणी रिंग रोडचा विषय आहे रिंग रोड देखील या ठिकाणी झाला पाहिजे यासाठी देखील आपण त्या विकासाला चालना देऊ आज इथं काही घराणे सही आहे का प्रस्थापित लोकांच्या विरोधामध्ये एकीकडे भांडुलदार दुसरीकडे जनशक्तीची लढाई जनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती जेव्हा असते तेव्हा जनशक्तीचाच विजय होत असतो कारण आम्ही किती म्हटलं किती काही म्हटलं जागीरदारी केली तरी सुद्धा हे जनता जनार्दन ठरवत असतो हा मालक जनता जनार्दन आहे आम्ही सेवक आहोत आम्ही सेवक आहोत आणि जे मालक बनण्याचं प्रयत्न करतात त्यांना लोक त्यांच्या घरी पाठवून देतात घरी बसवतात आणि म्हणून हे काम तुम्हाला करायचं आहे आणि म्हणून अरुण भाऊ तुम्ही आता चिंता करायची नाही तुमचा असलेला अनुभव त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये तुम्ही आलेला आहात तुमच्या सोबत काकडे इथं आलेले आहेत हर्षदा इथं काकडे आलेले आहेत हे सगळं जे आहे हे चांगला योगायोग आलेला आहे आणि म्हणून तुम्हाला मी एकच सांगतो की या निवडणुकीमध्ये आपल्याला जनशक्तीचा विजय करायचा आहे जनशक्तीचा विजय करायचा आहे पाणी दिवाबत्ती वीज रस्ते उद्यान गार्डन शाळा आरोग्य सगळं पाहिजे शेवगाव एक असं लोकप्रिय शहर स्वच्छ सुंदर शहर झालं पाहिजे मी म्हणून मी आपल्याला एकच सांगतो की आणि शेवगावच्या भाई काय रे बाबा हा तुम्हाला भेटतो मी जाताना भेटतो इकडे इकडे भरून घ्या त्याने इकडे साईड बोला आणि म्हणून पेन्शन नाही टेन्शन द्यायचं पेन्शन तर मिळालं विरोधकांना टेन्शन द्यायचं टाइम आहे आणि त्यांना कायमची पेन्शन देऊन घरी पाठवायचे आणि यांना जे यांचा जो अन्याय झालाय तोही दूर करायचा आणि म्हणून एमआयडीसी एमआयडीसीचा जो विषय आहे सी ची मागणी आहे आणि एम आय शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे एमआयडीसी आपल्याला झाली तर लोकांच्या हाताला काम मिळेल आणि लोकांच्या हाताला रोजगार मिळेल म्हणून मंत्र्यांचा काय फोन लागतो का बघा जरा लागला तर ठीक आहे म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की कुठल्याही दबावाला बळी पडू नका या ठिकाणी ही निवडणूक तुमच्या उद्याच्या भवितव्याची निवडणूक आहे फक्त मतदान करत्यापूर्वी पुरते मर्यादित ही निवडणूक नाही उद्याचं भविष्य मुलाबाळांचं भवितव्य या ठिकाणी या मैदान खेळन उद्यान शाळा आरोग्य हे सगळं पाहिजे असेल तर आपल्याला परिवर्तन घडवावं लागेल मला एक सांगा तुम्हाला परिवर्तन घडवायचं आहे तुम्हाला विकास पाहिजे तुम्हाला या भागामध्ये जे काही वर्षानुवर्ष मक्तेदारी चालले ती संपवायची आहे आणि लोकांचं राज्य आणायचंय मग तुम्हाला परिवर्तन घडवायला लागेल मग तुम्हाला बदल घडवायला लागेल मग आपल्याला यामध्ये बदल घडवणं हो। क्रमप्राप्त आहे ते तुम्हाला करायचं आहे कोण आहे याच्या लागला काय उदय सामंजी मी इथे आता शेवगाव मध्ये आलो शेवगाव तिथं अडीच तीन वर्षापूर्वी काकडे म्हणून आहेत आपले जनशक्तीचे शिवाजीराव काकडे यांनी सात बारा उतारे असं सगळं दिलंय आणि अडीचशे हेक्टर जमिनीचा आहे उतारे पण दिलेले आहेत तर तुम्ही ताबडतोब याच्यावर निर्णय घ्या एमआयडीसी एमआयडीसीआय फक्त शेतकऱ्यांच्या जमिनीचा दर ठरवायचा आहे ते कमिटी मध्ये आहे ते पंधरा वीस दिवसामध्ये हायकोर्ट कमिटी सचिव लावतील शेतकऱ्यांच्या जमिनीचा दर फायदा होईल आणि तिथं आपण दिलेल्या आदेशाप्रमाणे एमआयडीसी नक्की होईल बघा मी जे बोलतो ते करून दाखवतो मी खोटं आश्वासन देत नाही नो रिजन ऑन द स्पॉट डिसिजन मला एकनाथ हे होणार असेल ते करून टाका आता मंत्री आपलाच आहे उदय सामंत तुमच्याकडे जमीन पण आहे मग एकदम भव्य दिव्य एमआयडीसी पहिली करण्यापेक्षा अडीचशे तीनशे एकराची करा ना त्यामध्ये उद्योग येतील माझ्या तरुणांना लाडक्या भावा बहिणींना नोकऱ्या मिळतील हे पुण्य कुणाच्या पदरात पडणार आहे आणि म्हणून जे होणार आहे ते मी लगेच सांगतो जे नाही होणार आहे त्याला बाबा थांबा म्हणून सांगतो खोट बोलणं माझ्या डिक्शनरी मध्ये शब्द नाही बाळासाहेब सांगायचे शब्द देताना दहा वेळा विचार करा शंभर वेळा विचार करा पण एकदा शब्द दिला की तो शब्द माघारी घ्यायचा नाही हे बाळासाहेब सांगायचे आणि म्हणून मी कधी कधी एक हिंदीतला डायलॉग मारतो मग तो एक एक, एक तो मग कमिटमेंट करता नाही लेकिन एक बार मैंने जो कमिटमेंट करती तो फिर मैं खुद की भी नाही सुनता असा माझा स्वभाव आहे आणि म्हणून मी एवढंच सांगतो आपल्याला या ठिकाणी खूप चांगलं वातावरण आहे मी नगर परिषदेमध्ये सगळीकडे फिरतोय प्रचाराला आणि म्हणून इथं आता आपली जनशक्ती आणि शिवशक्ती एकत्र आलेली आहे ताकद वाढलेली आहे अरुण भाऊ आपले आलेले आहे आणि म्हणून पाणी योजना आता कोणाला लावू नंतर करतो ना अरे चालू झाला ऐका गुलाबराव आणि बघा मी आपल्याला सांगतो आपल्याला पण मला एक सांगा शब्द तुम्ही दिला पाहिजे की दोन तारखेला मात्र रेकॉर्ड ब्रेक मताने विजय केला पाहिजे आणि तुम्हाला हे सगळं जर बघा मी सगळं समोर बोलतोय तुमचा आणि उद्योग मंत्र्यांनी हजारो लोकांच्या समोर इथं सांगितलंय त्यामुळे त्याला शब्द फिरवता येणार नाही फिरवू नाही कारण मी आहे ना सरकारमध्ये उपमुख्यमंत्री आहे ना, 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 ना तुमचा काळजी करायची नाही आणि म्हणून आणि म्हणून मी आपल्याला एवढं सांगतो येणाऱ्या दोन तारखेला आपल्याला प्रचंड प्रचंड मतांनी या ठिकाणी आपल्या आप मायाताई अरुण मुंडे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांना विजय लागलाय काय पकडून हॅलो गुलाबराव मी इथे शेवगावला आहे आता इथल्या लोकांनी म्हटलंय की पाणी पुरवठा योजना जी आहे त्याच्यामध्ये काय त्रुटी आहे त्रुटी लगेच टाकतो हा त्रुटी दूर करा आणि करून टाका मी बघा शब्द देऊ देऊन ना <laughs> तुमचं नशीब चांगलं आहे हे मंत्री पण अवेलेबल झालं असे आमचे चोवीस बाय ट्वेंटी फोर बाय सेवन मंत्री अवेलेबल असतात कारण त्यांचा बॉस प्रमुखच चोवीस तास अवेलेबल असतो मी आता जाता जाता एवढं सांगतो एवढा प्रचंड जनसमुदाय आहे लाडक्या बहिणी लाडक्या भाऊ तुम्ही एवढं तुम्ही ठरवलं ना कि समोरचे कितीही कुणी असले तरी सगळ्यांचं डिपॉझिट तर जप्त झाल्याशिवाय राहणार नाही असं काम आपल्याला <laughs> आणि ज्यांच्या पाठीशी आशीर्वाद महिलांचा बघा ज्यांच्या मागे मोठ्या प्रमाणात असतात महिला मतपेटीत देखील त्यांचा नंबर असतो पहिला मला अनुभव आहे विधानसभेत गणित मी बघितलंय लाडके भाऊ पण आहे त्यांना पण ते पण आपल्या घरच्या मंडळीने सांगितल्यानंतर सगळं ऐकता कारण आता त्यांच्या खात्यात पैसे असतात आणि त्यांना अधिकार प्राप्त असतो आणि त्यामुळे मी बघा एक छोटा कार्यक्रम मी या ठिकाणी काय ही योजना सुरू केली माहिती मी गरीबी पाहिली आहे मी गरीबी पाहिली आहे मी शेतकरी कुटुंबातून आलोय या राज्याचा मुख्यमंत्री झालो माझ्या आईची पत्नीची काटखसर मी पाहिली तिची तकमगक पाहिली तिच्या डोळ्यामधलं कनव पाहिली कशी कसा महिना काढायचा कसा महिना चालवायचा त्यावेळेस मी बघितलेला आहे आणि जेव्हा माझ्या हातात अधिकार आले जेव्हा मी मुख्यमंत्री झालो लगेच ती माझी आठवण जी जुनी होती लगे जाली। काई काई ती लगेच जिवंत झाली आणि मी ठरवलं माझ्या माता भगिनींसाठी साठी मी काय करायचं काहीतरी केलं पाहिजे त्यांच्या खात्यात डायरेक्ट पैसे गेले पाहिजे तिथूनच लाडक्या बहिणीचा जन्म झाला लाडकी बहीण योजनेचा जन्म झाला आणि म्हणून मी मगाशी सांगितले चिंता करू नका हे असं वाढत जाईल काळजी करू नका आणि हा एकनाथ शिंदे दिलेले शब्द पाळतो शब्द पाळणार आता तर मी एक सांगतो फक्त शिवसेना नाही शिवशक्ती नाही जनशक्ती पण एकत्र आली आहे आणि म्हणून शिवसेना को शिवसेना को हराना मुश्किली नाही नामुमकिन है धन्यवाद जय हिंद जय महाराज धन्यवाद साहेब आपले उमेदवार ने ने नेवासा नेवासा इथं नेवासरामध्ये आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार करण सिंग खुले आहे तुमचे नातेवाईक पाय पाहुणे सगळे लोक यांना देखील आपल्याला विनंती करायची आहे शिवसेना भाजप युतीचे उमेदवार आहेत नेवासाचे आपले करण सिंग गुले यांना देखील मतदान करा आणि त्यांना देखील विजयी करा गरज आहे हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राइब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा